नमस्कार मैत्रिणींनो, माझा आवाज स्पष्ट येतोय ना? काय निवडणुकांचे पेव सुटलेले आहे बघा, नुसतं गाड्या घेऊन फिरत आहेत आणि ज्यावेळी करायचं असेल त्यावेळी हात वर, काहीतरी चांगलं करायचं असेल त्यावेळी हात वर करून बसतील, बरोबर ना? काय बोलायचं सुद्धा प्रॉब्लेम झालेला आहे बघा. तरीसुद्धा त्यातूनच मी व्हिडिओ करत आहे, कारण हे मला बोलणं खूप गरजेचं आहे. ज्या माझ्यासारख्या आध्यात्मिक मैत्रिणी आहेत त्या माझ्या वाट बघत असतील ना माझ्या स्पीचचं, म्हणून म्हटलं चला बोलूया. तर जसे भाव तसे फळ हा आता आपला दुसरा पार्ट, म्हणजे मला वेळेअभावी दोन पार्ट करावे लागले. तर मग आता मी तुम्हाला काल बऱ्यापैकी सांगितलं की जसे भाव तसे फळ हे कसे असतात. मग आता कसं आहे, कलियुग आहे, कलियुगात खोट्याचं खरं आणि खऱ्याचं खोटंही अस होतच असतं. जेवढं खोटं तेवढं मोठं, बरोबर ना? आणि खऱ्याला आध्यात्मिकतेशिवाय दुसरा पर्याय नाही आहे, कारण परमेश्वराजवळच खरेपणा आहे. जी अशी सात्विक आत्मे असतात, प्रामाणिक असतात, त्यांना अशा खोट्या लोकांशी राहणं आपल्याला आवडत नाही, अशा लोकांच्या संप संपर्कात राहायला आपल्याला आवडत नाही. मग आपण परमेश्वराच्या सान्निध्यात येतो, कारण आपले संस्कारच असे झालेले असतात, आपल्या रक्तातच चांगुलपणा बसलेला असतो, त्यामुळे आपण ठरवून सुद्धा वाईट मार्गाला जाऊ शकत नाही. मग ही आसपासची अशी जी निगेटिव्ह लोकं असतात त्यांना आपल्या ह्या चांगलून चांगुलपणाचा खूप राग येतो, त्यांचे भाव शुद्ध नसतात, त्यांना आपल्याबद्दल द्वेष मत्सर असते. आणि जी मोठी असतात सम म्हणजे आर्थिकदृष्ट्या ती तर काय खोटीच म्हणून समजा, प्रत्येकाला पैशात तोलत असतात, बरोबर ना? आणि अशा लोकांच्या जर आपण सान्निध्यात आलो तर ते आपवायला आपल्याला नमवायला हर प्रकारे प्रयत्न करतात, ज्यांच्याकडे सत्ता असते, पैसा असते. पण आपल्या चारित्र्यातच आध्यात्मिकता असल्यामुळे आपल्याला काही गरजच नसते. आपण काय म्हणतो, मोठे असले तर त्यांच्या घरात, माझा परमेश्वर मी आणि माझे माझं काम आणि माझे संस्कार, बास, मला बाकीच्या गोष्टी काय गरजेच्या आहेत. आणि हे आपलं म्हणणं अगदी बरोबर आहे. उगीच कुणाकडूनसाठी फायदा करून घेण्यासाठी म्हणून मागं पुढं करायचं नाही, बरोबर ना? मग आता ही मोठ्या लोकांचं कसं असतं बघा, हां, त्यांचे भाव कसे असतात. त्यांच्या जर तोलामोलाचं त्यांच्या सो कोण सोबत असेल तर त्यांना अगदी जवळ घेतील, आणि समजा त्यांच्यापेक्षा कमी असतील तर समोर गोड बोलणार पण पाठीमागे खोटेपणा करणार, तुच्छ लेखणार. पण ह्यांना कोण सांगणार की तुमच्याकडे हा मोठे मोठेपणा तुमच्या आजच्या कर्मापेक्षा तुमच्या पूर्वजन्मीच्या कर्माची पुण्याई आहे, परमेश्वराची तुम्हाला लाभलेली पुण्याईचा आशीर्वाद आहे. ते काय म्हणतात, मी केलो मी केलो. अरे पण प सर्वात आधी देवाला स्थान द्या ना. परमेश्वराची कृपा झाली म्हणून तुम्हाला मिळालं, आणि ज्या परमेश्वरानं तुम्हाला हे दिलं त्या परमेश्वरालाच तुम्ही विसरलात.
मग कोण म्हणेल आम्ही दान दान करतो, मंदिरामध्ये भरपूर काही देतो. अरे पण तुम्ही मंदिरात देता, पण माणसातच परमेश्वर आहे हे तुम्हाला माहिती आहे का? आपल्यापेक्षा कमी दर्जाचा दिसला की त्याचा करा कमीपणा, त्यांच्यासमोर करा मोठेपणा. अरे देवाने तर सर्वांना समान धरलेले आहे. परमेश्वराच्या द दारी सगळी मुले सारखी असतात. मग आपण का अहंकार आणायचा, आपण का द्वेष निर्माण करून घ्यायचा? एवढं सगळं करून आपण आपले कर्मच वा वाढवून घेतो ना चुकीचे. आणि आज आपल्याला काय वाटणार नाही, जोपर्यंत पैसा आहे, सत्ता आहे, तोपर्यंत आपल्याला सगळं जग झुकल्यासारखं वाटेल. पण ज्यावेळी आयुष्याचा शेवट येणार असतो, ज्यावेळी आपला लेखाजोखा कर्माचा, पापाचा, पुण्याचा केला जातो, त्यावेळी आपल्याला सगळ्या गोष्टी लक्षात येतात आणि त्यावेळी आपला शेवट आलेला असतो. आपण उठून कोणतंच चांगलं कार्य करू शकत नाही, केलेल्या चुकांची माफी मागू शकत नाही. मग त्यावेळी उगीच डोक्याला डोकं बडवून घेण्यात काय अर्थ आहे? म्हणून जोपर्यंत चालत बोलत आहे तोपर्यंत करूया ना चांगली क कर्म, करूया ना एकामेकांना मदत, सगळी सगळीकडे पॉझिटिव्हिटी पसरूया ना. सिकंदर राजाची तुम्हाला कथा माहीतच असेल. त्याने निम्म निम्मा त्यांचा देश त्याने जिंकला होता, पण दुर्दैव असं की तो इतकी त्यात बुडून गेला की सगळीकडे वर्चस्व साधणे आणि पैसा म्हणजे सर्वस्व आहे, तो परमेश्वराला विसरूनच गेला. तेव्हा त्याच्या आयुष्यात काय घडलं सांगा? वयाच्या पस्तीसाव्या का छत्तीसाव्या वर्षी त्याला असा आजार जडला की इतकी संपत्ती, इतका पैसा असूनही त्या त्याला काहीही त्याचा उपयोग झाला नाही. शेवट त्याला मरण पत्करावं लागलं. मग त्यानं आपल्या सैनिकांना काय सांगितलं? जेवढी मी संपत्ती आजपर्यंत मिळवलेली आहे ती सगळी माझ्या प्रेताभोवती ठेवा आणि माझे हात मला घेऊन जाताना वरती उघडे हात ठेवा, जेणेकरून लोकांना दिसू दे की मी इतकी मिळवलो, पण मी शेवटी रिकाम्या हातानेच चाललो, संपत्ती हितच पडाली. म्हणे म्हणजे त्या त्याला मरणाच्या शेवटी त्याला समजलं की हे सर्व तात्पुरतं आहे, खरा परमेश्वर आहे आणि ज्या देवाच्या दारातून आपण आलेलो आहोत त्याच देवाकडे जायचं आहे. मग का आपण चु वाईट कर्म करायची, का आपण जगावर वाईट प्रकारे सत्ता निर्माण करायची? सगळीजण आनंदात राहूया, प्रेमानं राहूया, असं जर प्रत्येकानं ठरवलं ना तर ह्या पृथ्वीवरच स्वर्गाची निर्मिती होईल. पण ह्या कलियुगात असं घडणं म्हणजे अशक्यच. पण आपण मात्र आपल्याला जे परमेश्वरानं कार्य दिलेलं आहे, कारण देवानं आपल्याला निवडलेलं आहे, एवढ्या संकटामध्ये आपण आज चांगलं काहीतरी सांगत आहोत म्हणजे परमेश्वराचीच इच्छा आहे ना की आपल्या हातून आध्यात्मिक काम करून घेण्याचं. कारण आपल्याला सुद्धा परमेश्वर सहजासहजी भेटलेला नाही. खूप संकट आली आपल्या आयुष्यात. एक उदाहरण घेऊया. ज्यावेळी आर्थिक आपली म्हणजे आर्थिक आपली घडी बिघडते त्यावेळेला फक्त आपले घरचेच नाही, नातेवाईक, शेजारी पाजारी सगळीजण आपला कमीपणा करतात. आणि मोठी लोकं तर विचारूच नका, क कुणाच्या उपयोगाला सुद्धा पडणार नाहीत, खरं मीपणा करत फिरणार. आणि ही आसपासची लोकं मोठ्यांच्या खाली तळ त्यांच्या पाय पुसायला पडत जातील. अरे पण जे उपयोगाला पडतात त्यांना जाणार ना.
प्रसंगात ज्याने आपल्याला मदत केलेली आहे त्याच्या प्रसंगाला तुम्ही माणूस म्हणून उभं राहावा ना. पण हे कलियुग, आत्ता पोट भरून आपल्याच घरात जेवतील आणि बाहेर जाऊन आपल्याला शिव्या घालतील, पण आपण आपला चांगुलपणा सोडतो का? नाही. मग असंच प्रत्येकाच्या जो आध्यात्मिक आहे त्याच्या आयुष्यात खूप संकट येतात. कारण म्हणतात ना, गुलाब हे काट्यातच उगवतं, कमळ हे चिखलातच उगवतं. अगदी तसंच परमेश्वर आपली खूप परीक्षा बघतो. आपल्याकडे दोन रस्ते असतात, एक वाईट मार्गाचा आणि एक सत्याईचा. त्यावेळी आपण कोणता मार्ग निवडतो? मग वाईट असतो तो फुलांनी भरलेला दिसेल, पण सत्याईचा असेल तो काट्याने. पण काट्यावरून चालूनच आपल्याला स्वर्ग मिळणार आहे. आणि ज्या वाईट मार्गाने जाणार तिथं फुलं असतील, पण शेवट तिथं कीचड असेल, घाण असेल, अशा ठिकाणी आपण जाऊन पडणार तो. हे ज्याला समजेल तो काट्याचा मार्ग निवडेल, पण तो शेवट त्याचा चांगला झालेला असेल, बरोबर ना? मग हे कलियुगात ज्याला समजेल तो श्रेष्ठच. पण अशा लोकांना सुद्धा कमी लेखलं जातं, कारण कितीतरी उदाहरणं आहेत. येशू ख्रिस्त, साई बाबा, संत गाडगे महाराज ही दैवी रूपातील देवच होते, माणसाच्या रूपात आलेले, पण त्यांना कसं लोकांनी वागणूक दिली, पण शेवटी ते परमेश्वर होते. ते आपले कार्य केले आणि आपल्या मार्गाला गेले. अगदी तसंच आपण सुद्धा चांगुलपणानं जे परमेश्वरानं आपल्याला आध्यात्मिक कार्य दिलेलं आहे ते अगदी व्यवस्थित पार पडत आपण सकारात्मकता पसरवत पुढे जायचं, बरोबर ना? माझा हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.